सातबारा कोरा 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 मग नोटा जास्त छापा ना पैसे कमी असेल तर नोटा छापा बाकीच्यासाठी नोटा छापताय तसं यासाठी नोटा छापल्या पाहिजे आणि कर्जमाफी शिवाय एकतर पेरणी ते कापणी पर्यंत सगळे काम एमआरजीएस मध्ये घ्यावे नाहीतर कर्जमाफी द्यावी जे मृत अपंग दिव्यांग ज्यांनी कर्ज घेतलं त्यांचं कर्जमाफीचं त्यांनी कबूल केलं घरकुल योजनेच्या बाबतीत तुमच्या अंत्योदय योजना जी आहे ती राज्याची दिव्यांगासाठी अन्नधान्य योजना वेगळी सुरू करणार या सगळ्या एकंदरीत आपण पाहिलं की मूगबदिर्यांचं शिक्षण दहावी नंतर बंद आहे कुठली व्यवस्था राज्यात नाही आहे मूगबदिरांना वाहन परवाना आणि दहावी नंतरचं शिक्षण या सगळ्या संदर्भात निर्णय झाला प्रत्येक विद्यापीठाला आमचं जे म्हणणं होतं का दिव्यांगाचं शिक्षण हे अडथळामुक्त झालं पाहिजे यावर प्रत्येक विद्यापीठाच्या ठिकाणी एक संशोधन केंद्र उभारलं जाईल आणि त्या माध्यमातून दिव्यांगांना अडथळामुक्त शिक्षण कसं देता येईल घरकुलाच्या संदर्भात गायरान जमिनी असेल किंवा यशवंत मुक्त वसाद योजना ज्या धर्तीवर राबवल्या जातं त्या धर्तीवर दिव्यांगांचं घरकुल योजना राबवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे पण महत्वाच्या मागण्या जसं पेरणी ते आम्ही जे म्हटलं फळ फळबाग योजनेमध्ये जसं संत्रा असेल काजू असेल द्राक्ष असेल आंबा असेल जे फळ उत्पादक आहे त्या शेतकऱ्याला तीन तीन वर्ष लागवडीसाठी पैसे देता त्याचप्रमाणे सहा वर्षाचे जे झाड आहे ते सगळे फळबाग त्यांना पुन्हा तीन वर्ष त्या फळबागी सांभाळण्यासाठी एमआरजीएस मध्ये घ्यावं त्यांनी ते कबूल केलं पंजाबराव कृषी विद्यापीठाला हा प्रस्ताव तयार होईल आणि तो इकडे पाठवला जाईल एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे दुसरं पेरणी त्या कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये करावं ते त्यांनी अमान्य केलं कर्जमाफी शेतकऱ्याची अमान्य केलेलं आहे आणि दिव्यांगाचं मानदान सहा महिन्यानंतर वाढू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं एकंदरीत सगळ्या मागण्या मंजूर केल्यानंतर मानदान आणि कर्जमाफीच्या विषयात मुख्यमंत्री आणि मात्र आम्हाला फारसा दिलासा दिलेला नाही बाकी अठरा मागण्यामध्ये जरी त्यांनी मंजुरात दिल्या असल्या अठरा मागण्या जरी मंजूर केल्या असल्या तरी दोन मागण्या मात्र पुन्हा आमच्यासाठी लढण्यासाठी ठेवलेल्या आहे भाऊ आपण भाऊ आपण पाहिलं असेल तर कर्जमाफीवरूनच विषय निघाला म्हणून माणिकराव देखील म्हणले होते की कर्जमाफी होणं अशक्य आहे तर आपण दिव्यांगांच्या कर्जमाफी बोलताय पण कृषी मंत्री शेतकऱ्याच्याच कर्जमाफीची आम्ही बोललो होतो आणि दिव्यांगाची कर्जमाफी जसं दिव्यांग वित्त मंडळ आणि कोणतेही वित्त मंडळ जे जातीचे वित्त मंडळ बनलेले आहे त्यामध्ये एक चांगली सुधारणा होऊ शकते तो सुझाव आम्ही दिलेला आहे चांगल्या सूचना आमच्याकडे आहे जर गव्हर्नमेंटनं जर त्या केल्या तर अपंग वित्त मंडळ असन ओबीसी वित्त मंडळ असणार जे काही वित्त मंडळ ह्या फक्त व्याज सवलती देते त्या जर जिल्हा उद्योगच्या योजनेला जर जोडल्या तर प्लस पस्तीस टक्के सबसिडी आणि व्याजमाफी वित्त मंडळानं बँकिंगचं काम करावं आणि व्याजास व्याजमाफी सबसिडीसह त्या योजना द्याव्या त्यांनी पण तो मान्य केलेला आहे आमचं मूळ आहे मानधन वाढवणं सहा हजार मानदार जेपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि कर्जमाफी शिवाय एकतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमरजीएस मध्ये घ्यावे नाहीतर कर्जमाफी द्यावी या तीन मुद्द्यासाठी आम्ही येत्या काळात लगेच त्याच्यावर आंदोलन उभं करू मुख्यमंत्री आणि वित्त मंत्र्यांनी जे काही अठरा मागण्या आमच्या मंजूर केल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो पण महत्वाचा विषय त्यांनी सोडलेला आहे त्यासाठी मात्र आम्ही आंदोलनासाठी सज्ज राहणार आहोत मी त्यांना सांगितलं डब्ल्यू एम नावाची एक युरोपची कंपनी आहे ते सरकारला पाच अडीच लाख कोटी एक लाख कोटी बगर व्याजी पैसे द्यायला तयार आहेत पंधरा वर्षासाठी त्यांच्याकडे पैसे नाही ना तर पैशाची व्यवस्था आम्ही देतोय करू आम्ही कंपनीचा प्रस्ताव सरकारने दिला ते म्हणतं पाच वर्ष आम्ही तुम्हाला कर्ज कर्जावर व्याज आकारणार नाही आणि पाच वर्षानंतरच तीन टक्के व्याज आकारू पाच वर्षानंतर मग जर एक लाख कोटी रुपये जर तुम्हाला भेटत असेल आणि कंपनी तुम्हाला द्यायला तयार असेल तर वित्तचा प्रश्न मिटला मग नोटा जास्त छापा ना पैसे कमी असेल तर नोटा छापा नोटा छापणं तो तुमच्यासाठी आहे तुम्ही आठवा वेतन आयोग तुम्ही बाकीच्यासाठी नोटा छापताय तसं यासाठी नोटा छापल्या पाहिजे पैसे निर्माण करणं तर आमच्यासाठी आहे ना आणि त्या कशा छापावा त्याची अक्कल आमच्याकडे आहे ते म्हणून तेव्हा आम्ही त्यांना ते देऊ मला असं वाटतंय का लाडकी बहीण समोर करून आर्थिक जे स्थिती बरोबर नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही आहे कारण देण्याची इच्छा असली तर मार्ग सापडत परंतु सध्या देण्याची इच्छा नाही आहे हे स्पष्ट दिसतं आणि त्याच्यामुळं आम्ही कोणाची देण्याची इच्छा सगळ्यांचीच देवेंद्रजी असेल अजित दादा असेल यांना कर्जमाफीची घोषणा केली यांनी कर्जमाफी देणार असंही म्हटलं इव्हन सातबारा कोरा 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 आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्रजीनं म्हटलं आणि ते आता कोरा करायला जर आम्हाला नोट दाखवत असन तर मात्र मग मात्र आम्ही थांबणार नाही आम्ही सुद्धा सोटा घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्यावं आता दिव्यांगाचा मानधन इतर राज्यामध्ये चार हजार आहे आणि आम आमच्या राज्यामध्ये फक्त पंधराशे आहे पंधराशे मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही तो जगूच शकत नाही तर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वळवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही ऐकायला तयार आहे पण खालची यंत्रणा जी आहे लहान लहान गोष्टी आहे त्या साधा आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभाग त्याला काहीच माहित नाही पुरी तो बसत नाही काय नाही असे माणसं या विभागात येतात आता सचिव दिला जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे त्यांच्यावर कुठेतरी कारवाई झालेली आहे तसं दिव्यांग विभागात असेच येतं कारण तिथं माल नाही आहे माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदाच असतं खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथं झालेले